मोठा अपघात, भारतीय हवाई दलाचे सुखोई लढाऊ विमान नाशिक येथे कोसळले. भारतीय हवाई दलाचे सुखोई लढाऊ विमान मंगळवारी कोसळले. महाराष्ट्रातील नाशिकमध्ये हा अपघात झाला. नाशिक परिक्षेत्राचे विशेष महानिरीक्षक डी आर कराळे यांनी सांगितले की सुखोई सी तीस एम के I विमानाचा पायलट आणि सहवैमानिक सुखरूप बाहेर पडले. शिरसगाव गावाजवळील शेतात विमान कोसळले. अधिकाऱ्याने सांगितले की विमान विंग कमांडर बोकील आणि त्यांचे दुसरे कमांडर बिस्वास उडवत होते. अन्य एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की दोन्ही पायलट सुखरूप बाहेर पडले आणि त्यांना किरकोळ दुखापत झाली. त्यांना एच एल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ते पुढे म्हणाले की अपघातानंतर विमानाला आग लागली, जी विझवण्यात आली आहे. विमानाचे काही भाग पाचशे मीटरच्या परिघात पसरलेले आहेत. भारतीय हवाई दल, एच एल सुरक्षा आणि एच एल तांत्रिक युनिटच्या पथकांनी घटनास्थळाला भेट दिली. रशियन सुखोई सी तीस एम के I हे भारतीय हवाई दलातील सर्वात शक्तिशाली विमान मानले जाते. भारतीय हवाई दलाकडे दोनशे बहात्तर सक्रिय सुखोई सी तीस एम के I आहेत. या विमानात दोन इंजिन आणि दोन पायलट बसण्याची व्यवस्था आहे. सुपरसोनिक क्षेपणास्त्र ब्रह्मोस प्रक्षेपित करण्यासाठी यापैकी काही विमानेही अपग्रेड करण्यात आली आहेत. वजनाने जड असूनही हे फायटर प्लेन त्याच्या वेगासाठी ओळखले जाते. हे विमान ताशी एकवीसशे किलोमीटर वेगाने आकाशात उड्डाण करू शकते. महाराष्ट्र राज्य प्रमुख कुणाल भानुशाली यांचा अहवाल.